राजांच्या शब्दाखातर हे सवंगडी आपले प्राण उधळत होते. स्वाभिमानाच्या क्षितिजावर रक्ताचा लालिमा दाटून येत होता, तरीही अजून स्वातंत्र्याचा सूर्य उगवत नव्हता. काय करावं? आयुष्यभर फक्त खस्ताच खाव्या का? या मातीसाठी उधळल्या जाणाऱ्या प्राणांचं मोल काय मग? राजे विचार करतायत, पण साचलेल्या अंधारात मार्गच दिसत नाही अजून.
महाराज.
बोला मोरोपंत.
कोकणहून आलेली ही काही पत्र, तिथल्या शेतकऱ्यांना शेतसारा माफी मिळावी अशी आर्जव आहेत.
माफी मिळावी? मोरोपंत, राज्याची स्थिती अशी हलाखीची. पुरंदरच्या तहानं कणा मोडून पडलाय, वतनदारांच्या बखेड्यानं अवघा मुलूक त्रस्त, आणि त्यात ही शेतसारा माफी. वसुलीचं वंगण नसेल तर राज्याचा रथ चालणार कसा पंत?
ही मुलुकगिरी आपण करतो अनाजी. उद्याच्या घासाची भ्रांत असणाऱ्या शेतकऱ्यांना हे का सांगावं?
पण महाराज.
अनाजी, निघेल काहीतरी मार्ग.
शिवबा.
आऊसाहेब, सदरेवर येण्याची तसदी का घेतलीत? आम्हाला आज्ञा करायचीत?
नाही राजे, तसं काही कामही नाही, पण आम्हालाच चैन पडेना म्हणून आलो. हे असं लुडबुड करणंही नको वाटतं, पण तरीही.
आऊसाहेब, आपल्या मनात जे असेल ते खुशाल बोलावं.
असं मग राजे, आमची एक अखेरची इच्छा पूर्ण करा. आपण छत्र धारण करा.
छत्र?
हो राजे, या भूठाई मराठी राजा तख्तास बसावयास हवा, एवढी एकच आस.
कल्पना उत्तम आहे.
हो ना, आजवर तलवारीचे सामर्थ्य दाखवले, आता कारभाराचे सामर्थ्य उभे करावे.
अक्षी आमच्या मनातलं गुज बोलले आऊसाहेब.
हो, पण हे इतकं सोपं आहे का? व्यवस्थेच्या या प्रवाहामध्ये आम्ही सर्वसामान्यांच्या हक्कांची नौका आजवर लोटली. वादळ वाऱ्याशी तोंड देत सक्षमपणे ही नौका पुढे रेटली. मात्र आता हे जगावेगळं पाऊल टाकणं म्हणजे नौकेची काळजी सोडून प्रवाह उलटा वळवण्यासारखं आहे.
नौकेची काळजी सोडावी कशाला? पण प्रवाहाचा वेग आवेग आपल्या हाताशी असेल तर ह्या नौकेची फुका काळजी करावयाची गरजही भासत नाही. राजे, आपल्या तीर्थरूपांची इच्छा सदैव हीच राहिली की या देशी रयतेचे तख्त निर्माण व्हावे.
आपण आक्रमण करावीत, गडकोट जिंकावे, तरी इथे बंडखोर लुटारू गणले जाता. राजा म्हणून कोण बोज धरतो? शासनामध्ये सुव्यवस्था हवी आणि ती व्यवस्था राखण्यासाठी राजदंड हवा, हे त्रिकाला बाधित सत्य.
पटतंय आऊसाहेब, आम्हीही या गोष्टीचा कैकदा विचार करतो.
आता फक्त विचार नको, कृती हवी. आजवर पराक्रमाचा उदंड यळकोट केलात, आता त्यावर राजमोहर उमटवायला हवी. एकीकडे तीन पातशाह्या, दुसरीकडे इंग्रज, पोर्तुगीज आणि तळकोकणात नांगी उचलणारे नाठाळ सिद्धी. ह्या सगळ्यांनाच दाखवून द्यायला हवं की न्याय आणि नीतीची सूत्र आता आपल्या हातामध्ये आहेत. आपण दिलेली सजा ही राजमान्य राहावी, यासाठी हे तख्त.
नक्कीच आऊसाहेब, रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावला जाता कामा नये. दाणागोटा आवश्यकतेनुसार योग्य दाम देऊन खरेदी केला जावा. वंशपरंपरेने पदे दिली जाऊ नये. अकार्यक्षम लोकांना आणि जाचक अधिकाऱ्यांना लगाम घालण्याचे अधिकारही राजाकडेच राहावेत. अशी स्वप्न साकारायची असतील तर इथे सिंहासन स्थापण्याशिवाय पर्याय नाही.
विलंब नको राजे, हीच आमची आस पुरवा. या महाराष्ट्र देशी घडावा आता रयतेचा राजा, राजा शिवछत्रपती.
रायगडावर तयारी सुरू झाली. याही काळात राजे रयतेच्या सुखदुःखावर आणि संरक्षणावर जातीने लक्ष ठेवून होते. आणि विजापूरच्या सल्तनीतून एक चवताळलेला भुजंग याच काळात स्वराज्यावर चालून येत होता, बहलोल खान.
या कोंडाजी, आम्ही आपलाच इंतजार करत होतो.
तातडीनं बोलावणं धाडलंसा म्हणून टाकोटाक आलो महाराज.
हालातही तशीच आहे. आमच्या या कोंडाजी फर्जंदनं पन्हाळा जिंकून घेतल्यामुळे आदिलशाही पुन्हा खवळून उठलीय.
उठू द्या की, नुकतंच त्याच्या बाच तेरावं जेवलोय आम्ही. अजून या म्हणाव किती बी.
राज, कोंडाजी म्हणतात ते खरं आहे. अहो यांनीच तर 60 मावळ्यांनीशी घुसलत पन्हाळगडाव आणि आदिलशाहीची 3000ची फौज पार बुडाला पाय लावून पळाली.
कुडतोजी, अहो आम्ही 60 जण तरी होतो, पण तुम्ही तर मिर्झा राजाच्या छावणीत एकलच घुसला होता की. अहो उगाच नाही महाराजांनी तुम्हाला प्रतापराव ह्यो किताब दिला.
राज, अव माग तुम्ही बी या पन्हाळ्यावर अडकून होता तवा सिद्धी जोहरच्या 40,000 फौजाला बी यो पन्हाळा जितून घेता आला नाही, पर या 60 भूतांनी मातुर कमाल केली.
म्हणूनच आदिलशाही तडफडतीये. आजवरचा 350 वर्षांचा शिरस्ता पातशाहीनं जुलूम करावा आणि आम्ही मुकाट्याने सहन करावा हाच आजवरचा इतिहास. पण तुमच्या सोबतीनं आम्ही तो बदलला. या जळणाऱ्या चितांची आग जेव्हा मराठ्यांच्या काळजातून उफाळते तेव्हा कसे वणवे भडकतात हे अवघ्या जगानं पाहिलं. दऱ्या डोंगरांचा आसरा शोधणारे हात त्याच डोंगरातले दगड उचलून भिरकावतात तेव्हा त्या मनगटातलं बळ हत्तींनाही लाजवतं. पातशाहीच्या नांग्या ठेचून आपण हेच दाखवून दिलंय की भडकला मराठा तर पाणीही नाही मागू देणार.
मग आता काळजी कशा पायी महाराज?
प्रतापराव, आता ही सल वेगळीच आहे. आजवर हलकल्लोळ करून मुलूख मारला, पण आता ही रयत आणि दौलत जपली पाहिजे. आमच्या शब्दाखातर कुर्बान होणाऱ्या मावळ्यांनी आमच्या शिरावर ही जबाबदारी दिली आहे, ती सांभाळली पाहिजे. स्वकीयांकडून पाठ थोपटून घेत फक्त स्वतःचीच खुशामती करवून घेणं आता आम्हाला शक्य होणार नाही, ते साधणारही नाही.
महाराज, मोरचा मनसुबा काय?
कोंडाजी, पन्हाळगड जिंकल्यामुळे आदिलशाही खवळलेलीच आहे. कैक हजारांची कडवी पठाणी फौज घेऊन खान बेहलोल स्वराज्यावर चालून येतोय.
मग त्याला बी चेचूच की.
चेचायचाच, पण त्याच्याच मुलखात. इथली गवताची काडी सुद्धा वारेमोल उधळू द्यायची नाही आपण आता. आमच्या राज्याभिषेकाचा सोहळा पाहण्यासाठी आसुसलेली ही माती या सुलतानांच्या रक्तानं अपवित्र नाही करायची आपल्याला. कुडतोजी, आम्ही आपणास दिलेला प्रतापराव हा किताब सार्थ ठरवा. आदिलशाही प्रांतात घुसून त्या बेहलोलचा खुर्दा करा, खानास गर्देस मिळवा, उमराणीतच ठेचा त्याला. आणि लक्षात ठेवा, पाणीही मागू देऊ नका त्याला.
आलं ध्यानात महाराज, आलं ध्यानात. या बेलोल्याची फिकीरच सोडा तुम्ही. नाही त्याला नेस्तनाबूत केला तर तोंड नाही धावणार तुम्हासनी.
सिद्दी मोहम्मद, कब तक पहुंच जाएंगे हम उस पन्हाले तक?
बस हुजूर, बरसात के मौसम तक पहुंच ही जाएंगे.
या खुदा, कब होगी ये बरसात आपके रहमत की? रेगिस्तान से इस तपती मिट्टी में हमारी तमन्नाएं जल रही है. सिद्दी मोहम्मद, गर्मी का यह मौसम हमारे तन बदन को जला रहा है. कोई तो हमारी प्यास बुझाओ.
हुजूर, हुजूर!
क्या हुआ? पानी नहीं लाए?
हुजूर, मरहट्टे!
क्या मरहट्टे?
हुजूर, मरहट्टे आए हैं.
मरहट्टे? मरहट्टे यहां कैसे आ सकते हैं?
आ सकते हैं नहीं हुजूर, आ गए हैं. डोन नदी के किनारे मरहट्टों की झुंड खड़ी है. हम पानी की एक बूंद नहीं ला सकते. हमारे सारे सिपाही और जानवर पानी के लिए तड़प रहे हैं.
सिद्दी मोहम्मद, काटो इन मरघट्टों को, भगाओ वहां से. हमें पानी चाहिए, पानी.
अरे बैलोल्या, हर हर महादेव!
कौन कौन है तू?
अरे ओळख कशाला पाहिजे तुला? माझी तलवार हीच माझी ओळख समज. या तलवारीची ओळख मिर्झा राजाला बी करून दिली होती, आणि आता आता तुला.
प्रतापराव गुजर?
होय प्रतापराव, तुझ्या मड्यावर तांडव खेळायला आलोय आणि तू कुठे निघालास पाणी प्याया? अरे माझ्या राजाची आण आहे, तुला पाणी बी मागू द्यायचं नाही मी. ये, तुला मराठ्याच्या अंगातलं पाणी धावतो. अरे ये.
हे खुदा, पानी पानी!
हुजूर, हुजूर, सेनापति सिद्दी मोहम्मद मारे गए. हुजूर, हमारे एक हाथी पानी के लिए तड़प रहा है, अपने ही सैनिकों को कुचल रहा है. क्या करें हुजूर?
अरे करना क्या है, इनसे रहम की भीख मांगो. दयावान, दयावान, रहम करो, रहम. मां बदौलत के हुक्म से आया, हमारा कोई कसूर नहीं है. दया दया.
<laughs> आता आलास नव गुडघ्यावर रांगत. अरे असंच असतंय. अरे वाघाची डरकाळी घुमली की कोल्ह्या कुत्र्यांनी अशी करवंदाची जाळीच धरायची असती. जा, दिला सोडून तुला, जा.
नहीं नहीं सेनापति जी, हाथ आए दुश्मन को छोड़ना मत. इन्होंने कभी हम पे दया नहीं परोसी. सांप की औलाद है ये. इन्हें दूध पिलाया तो ये जहर ही उगलेंगे. मत छोड़ना इसे.
हमारी जमीन पर जो नापाक कदम पड़ते हैं उन्हें हम जमीन तो देते हैं, लेकिन सिर्फ उनकी कब्र के लिए. और यही इतिहास हम दोहराएंगे. जो यहां आंख उठाकर देखेगा उसकी आंखें नोच कर.
थांबा सिद्धी हिलाल. अहो वळचणीला आल्याला कुत्र्याला बी तुकडा फेकतो आपण. ते दोस्ताचं हाय का दुश्मनाचा विचार नाही करत. अहो शरणागताला मारू नये ह्यो धर्म आपला. ए बैलोल खान, दिली धर्म वाट तुला, जा.
शुक्रिया शुक्रिया हुजूर, रहम दिल शुक्रिया. खुदा हाफिज. चलो चलो, खुदा हाफिज.
आणि पन्हाळगडी महाराजांना खबर गेली. हाती आलेला बहलोल सोडून दिला. महाराज बहु संतापले आणि एक खरमारीत खरिता प्रतापरावास धाडला.
काय खानाशी सलाह केला? कोणत्या मतलबे? दाती तृण धरून आलेला बेहलोल म्हणजे निरुपद्रवी सशाची औलाद वाटली का काय तुम्हाला? कुडतोजी, त्या खानाचे 4 तुकडे करून चौमार्गी फेकले तरी त्याची पाप फेटणार नाहीत. त्या दगाबाजाला ठेचा असा आमचा हुकूम, आणि आपण त्या सलामत सोडलं. कोणाला पुसून केलेत हे उद्योग? राज्याचे सरनौबत आपण, पण शिपाईगिरी ही आपण साधता आली नाही. आता हा दुखावलेला लांडगा पुन्हा उच्छाद मांडेल, बर्बादी करेल रयतेची. त्यास ठेचा नेस्तनाबूत करा, या उपरी आम्हास तोंड दाखवू नका.
राज,
बघितलं सनव सरनोबत, धर्मवाट धर्मवाट म्हणून सोडलेला यो भुजंग पुन्हा उलटला.
हाँ, बंकापुर, मीरज, कितने गांव जलाए उसने. चंदगढ़, कोल्हापुर की भी लूट की.
उलट्या काळजाचा निघाला हा बैलोल्या. पर चूक आमचीच. त्याचं काळीज उलट आहे का सुलट हे तवाच कोथळा काढून बघाय पाहिजे होतं. पर आमच्या चुकीचं मोल आम्ही रयतेला नाही मोजू देणार. ही चूक आम्हीच निस्तरणार.
कुठं निघाला सा?
महाशिवरात्री हाय, शंभू महादेवाच्या दर्शनाला जाऊन येतो. तवर फौजांची निगराणी ठेवा. चला र.
सरनोबत, सरनोबत, बहलोल खान मोठी फौज घेऊन गड हिंगलज जवळच्या नेसरी भागात घुसलाय.
बहलोल खान, ए बहलोल खान, त्याला खतम केल्याशिवाय आता महाराजासनी तोंड नाही धावणार. चला र.
पर सरनोबत, अपनी फौज, हम तो सिर्फ 7 लोग हैं.
फौज गोळा कराय वकूत हाय कुठं? अरे 7 तर 7, पर एक साथ जाऊ तर लाखाच्या फौजाला बी भारी पडू. चला.
इतिहासाच्या पोत पाजळणाऱ्या या 7 मशाली स्वराज्यासाठी झळत राहिल्या.